नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. पुन्हा एकदा स्वागत आहे vikram batwal vlogsमध्ये. तर काही दिवसात गणेश उत्सव सुरू होणार आहे आणि त्याआधी जे घरगुती गणपती बसवणारे असतात त्यांना खूप विचार पडत असतो की यावर्षी कुठल्या डिझाईनमध्ये आपण मूर्ती बसवायला पाहिजे किंवा किती फुटामध्ये बसवायला पाहिजे, असे वेगवेगळे विचार येत असतात आणि तेच आपण आज जाणून घेणार आहे. कल्याणमधील श्री गणेश आर्वी कला केंद्रामध्ये आपण आता थोड्याच वेळामध्ये आपण जाणार आहोत आणि तिथे गणपतीच्या मूर्त्या आपण बघणार आहोत आणि त्याची किती फुटाच्या आहे, त्याची डिझाईन काय आहे ते सर्व आपण जाणून घेणार आहे तिथे गेल्यानंतर. तर थोड्याच वेळामध्ये मी निघणार आहे, तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. आणि जास्तीत जास्त मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. तर तुम्ही घरी बसल्या या व्हिडिओद्वारे सुद्धा तुम्ही जाणून घेणार आहे, मूर्तीच्या किमती वगैरे सर्व जाणून घेणार आहे. तर चला थोड्याच वेळामध्ये आता मी निघतोय. तर इथं तुम्ही बघू शकता शॉपचं नाव आहे श्री गणेश आर्वी कला केंद्र आणि योगेश आमटे आणि मकरंद आमटे या अशा दोघांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. आणि बघा खाली लिहिलेलं आहे, सुबक व आकर्षक POP व लाल मातीच्या शाडू मातीच्या गणेश मूर्ती योग्य दरात मिळते. गणेश मूर्तीला आपल्या इच्छेनुसार सजावट करून दिली जाणार. सुंदर व आकर्षक फेटा व धोतर सजावट करून मिळेल. तर अशा पद्धतीने इथे तुम्हाला या शॉपवरती भेटेल. तर नक्की इथं कॉन्टॅक्ट करा आणि बुकिंग चालू करा. आणि हा जो रोड बघता हा तिसगाव रोड आहे, स्टेशन रोड आहे, हा स्टेशनला जाणारा. आणि इथे तर हा आहे योगेश घोलप भाऊ. तर यांचा ही कला केंद्र शाखा आहे. तर इथं आज आपण आलेलो आणि इथं आपण जाणून घेऊया. तर योगेश, हे तुम्ही जे मूर्ती आहेत तर हे किती फुटाचे आहेत आणि कसं म्हणजे त्याच्याबद्दल काय थोडं काय माहिती देशील का?
सर, ही 2 फुटाची मूर्ती आहे.
हां,
ही कस्टमरने बुक केलेली मूर्ती आहे आणि डायमंड वर्किंग करून मागितलं, तर याचं काम डायमंड वर्किंगचं काम चालू आहे आमच्याकडे.
ओके ओके,
हे पूर्ण सजावट म्हणजे अजून काम बाकी आहे, ते पूर्ण सजावट होणार दादा आमची याची पूर्ण.
अच्छा, ओके. तर तुम्ही हे जे मूर्त्या आहेत तर वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे याच्यामध्ये. तर त्याची किमती वगैरे तू सांगू शकतो का?
आता सर, जर ही पूर्ण डिझाईन पाहिजे असेल ना दादा, तर याची पूर्ण डिझाईन आहे ना 6.5 5.5 पर्यंत जाते.
ओके
पूर्ण डिझाईन पूर्ण पूर्ण डायमंड वर्किंग पूर्ण करून जाते.
ओके, अच्छा. तर ही मूर्ती 5.5 फुटाची आहे का?
हां, नाही, ही 2 फुटाची मूर्ती आहे.
अच्छा, ही 2 फुटाची मूर्ती आहे.
हां, ही 5.5 पर्यंत याची किंमत आहे.
ओके,
हां, पूर्ण डायमंड वर्किंग, म्हणजे पूर्ण डायमंड वर्किंग येणार आहे.
5.5पर्यंत किंमत आहे. ओके, अच्छा. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता मूर्तीला खूप छान पद्धतीने एक सजावट केलेली आहे आणि असे प्रत्येक मूर्त्यां तुम्ही बघू शकता सजावट केलेली आहेत. तर ते आपण त्याची किमती आणि सर्व आपण जाणून घेणार आहे. तर हे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला मूर्त्या तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि खूप सजावट, खूप छान पद्धतीने सजावट केलेली आहे आणि तो स्वतः हाताने पण करतोय, तुम्ही बघू शकता.
हे बघा दादा, हे पण आहे. हा, सजावट केलेली आहे.
ओके
ही 3.5 पर्यंत पूर्ण सजावट आहे दादा. ही मूर्ती आहे 1.5 फुटाची मूर्ती.
ओके
ही सजावट बिजावट पूर्ण डायमंड वर्किंग करून 3.5 पर्यंत जाते दादा आपल्याला ही.
ओके,
हिचा आसन हत्ती कोच आहे.
अच्छा, हत्ती कोच आहे का?
हत्ती कोच आहे.
ओके.
हे हत्ती कोच आहे बघा, समोरून हत्ती कोच आहे.
तर बघा मित्रांनो, ही जी मूर्ती आहे ही हत्ती कोच मूर्ती आहे आणि
काढू का समोर? समोर हा डिस्प्लेमध्ये पण आहे दादा.
अच्छा, हे पूर्ण म्हणजे हत्ती कोचच आहे का?
नाही नाही, ही हत्ती कोच आहे. हा फिलिप्समध्ये आहे.
ओके, अच्छा, फिनिशमध्ये आहे.
हा फिलिप्स म्हणजे साधा गणपती आहे, सिम्पल वगैरे वर्किंग आहे असं आहे.
ओके, अच्छा, हां,
ही POP मधली आहे.
ओके
या POP मध्ये मातीच्या पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्या मातीच्या अवेलेबल इकडे आहेत.
ओके, अच्छा. तर हे सर्व मूर्त्या ज्या आहेत तर मित्रांनो हे POP मूर्ती आहे आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्ही बघू शकता आणि खूप सुंदर असं सजावट केलेल्या मूर्त्या आहेत. आणि या बाजूला तुम्ही बघाल तर ह्या मातीच्या मूर्त्या आहे, शेडो मातीच्या आहे.
ह्या मातीच्या मूर्त्या शाडू मातीच्या, या सर्व शाडू मातीच्या मूर्त्या, या सर्व शाडू मातीच्या मूर्त्या.
ओके, तर या शेडो मातीच्या मूर्त्या आहे. ओके, तर ह्या किती फुटाच्या आहे साधारण?
ही 1.5 फुटाची आहे, 1.25 फूट आणि ही 1 फूट.
ओके, 1.5 फुटाची मूर्ती. ओके, अच्छा, ती 1 फुटाची आहे.
हा, 1 फुटाची मूर्ती ही.
ओके, अच्छा.
तर बघा इथे पण सुंदर असा सजावट केलेली आहे आणि बालमूर्ती.
बालमूर्ती या ह्याच्यामध्ये जे शाडू मातीमध्येच बालमूर्ती ती, आणि ही पण बालमूर्तीच आहे.
अच्छा, ओके ओके. अच्छा,
हे असे तिन्ही पण बालमूर्ती आहेत वेगवेगळ्या प्रकार. ही मोरावरती बसलेली, थोडा वेगळा आहे, थोडा वेगळा आहे बघा लुक तिचा,
ही मोरावर बसलेली बघा. ओके,
कारण लहान पोरांना जरा युनिक लागतं ना काहीतरी.
हो हो बरोबर.
हे उंदीर मामावरती पण आहे.
अच्छा,
ही उंदीर मामावरती पण आहे.
तर हा मूषकवरती पण बसलेला आपला गणेश इथे बघायला मिळणार आहे.
शंकराच्या रूपामध्ये पण आहे, 2 फुटामध्ये.
ओके, तर शंकराच्या रूपामध्ये पण आहे.
हा वेल्डिंगमध्ये 2 2.25 फूट वेल्डिंगमध्ये आहे.
ओके, अच्छा, 2.25 फूट.
हा हा 2.5 फुटामध्ये.
अच्छा, तर हे 2.5 फुटामध्ये खूप सुंदर अशी मूर्ती बघा. तर याचे काय प्राईज आहे?
याची प्राइस 6 पर्यंत आहे, 6 पर्यंत आहे.
अच्छा, 6 पर्यंत आहे का?
तुम्हाला डायमंड वर्किंग करून देणार याच्यामध्ये.
ओके. तर समजा आता घरगुती गणपती काही लोक बसवतात आणि त्यांना त्यांच्या हिशोबाने जर मूर्ती पाहिजे असेल तर तुम्ही ते बनवून देणार का?
हो हो, बनवून देणार ना आम्ही ते.
अच्छा, तर ते कसं ते सांगा जरा.
जर तुम्ही आत्ता जर ऑर्डर दिली तर आम्ही ती लवकरात लवकर बनवायचा प्रयत्न करतो आम्ही.
ओके
तर उशीर झाला ना तर आम्हाला ती बनवता नाही, कारण का माती लवकर सुकली पाहिजे ना, त्याच्यामुळे.
ओके. अच्छा, तर मित्रांनो तुम्हाला जशी हवी आहे तशी मूर्ती तुम्हाला हा भाऊ बनवून देईल तुम्हाला आणि खूप छान पद्धतीने सजावट करतो. आता तुम्ही बघितलंच असाल तर स्वतःच्या हाताने तो डिझाईन करतोय मूर्तीला. तर तुम्हाला जर मूर्ती बुकिंग करायची असेल तर त्या अगोदर तुम्हाला सांगावं लागेल योगेश भाऊला. तर त्याचा कॉन्टॅक्ट नंबर आणि त्याचा नाव, ॲड्रेस सर्व डिस्क्रिप्शनमध्ये मी देईलच, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि हा व्हिडिओ कुठला पेड प्रमोशन नाही आहे, आपण स्वतःच्या मर्जीनेच बनवतोय. तर नक्की या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तर इकडे देखील मूर्ती आहेत वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. तर भाऊ सांग.
ही एक आहे, ही पण आहे बघा, ही जरा नवीन लुक आहे जरा, विना सरस्वतीमध्ये विना धारण केलं,
अच्छा, बघा खूप सुंदर अशी मूर्ती बघा ही वीणा. ओके, तर गणेशाची मूर्ती बघा वीणा घेऊन ये. तर असे भरपूर तुम्हाला नवीन बघायला मिळेल.
नवीन मूर्ती भेटेल तुम्हाला.
हां हां,
हा एक आहे थोडा सावकार टाईप.
हे POP आहे का?
हा POP दादा नाही, POP दादा, हा POP आहे.
का शेडो मातीचे आहे? अच्छा, हे POP आहे का? ओके. तर हे साधारण किती फुटाचे आहे?
हे 1.5 फुटाचे आहे साधारण, 1.5 फुट आहे.
1.5 फुटाचे आहे. ओके. तर बघा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहे.
तर इथे आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला आता हे एक ॲक्च्युली डेमो म्हणून लावलेलं आहे का?
हो, म्हणजे आता कसं सेल होतंय त्याच्यामध्ये असं
अच्छा. तर इथं मित्रांनो बुकिंगसुद्धा आता सुरू झालेलं आहे. बघा इथं तुम्ही बघू शकता 64 नंबर आहे, अनुसूरकर म्हणून आहे. तर बुकिंग फटाफट आता या महिन्यापासूनच सुरुवात झालेली आहे, चालू झालेली आहे.
चालू झालेलं आहे.
तर लवकरात लवकर सुरुवात करा. तर योगेश भाऊ, तुमचं पहिलं शॉप कुठं होता?
माझा पहिला शॉप अतुल हॉस्पिटल चितगाव नाक्यावरती होता, अमृता हॉस्पिटल खाली होता.
अच्छा अच्छा अच्छा,
यावर्षी इकडे आलेला आहे सिद्धिविनायक मेडिकलच्या समोर.
ओके. तर बघा मित्रांनो, समोरच सिद्धिविनायक पॉलिक्लिनिक आहे, तर त्याच्या समोरच हे शॉप आहे भावाचं, आपल्या योगेश भावाचं. तर इथं तुम्ही बुकिंग करू शकता. आणि आता इथं सुरुवात आहे, अजून खूप सारे मूर्ती येणार आहे.
अजून मंडळाच्या मूर्त्या पण आहेत आपल्याकडे.
अजून मंडळाच्या देखील मूर्त्या येणार आहे ना?
हो, मंडळाच्या मूर्त्या पण येणार आहे.
ओके
मंडळाच्या पण आणणार आहे आपल्याकडे. ही एक महाराजांच्या बैठकीमध्ये एक छोटीशी मूर्ती आहे, प्रयत्न केलेला आहे.
ओके ओके. अच्छा, Okay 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 okay. तर बघा अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत. आणि आता जे नवीन ट्रेडिशनल आपण नवीन मूर्त्या बघायला मिळतात ते याच्या अयोध्येच्या, हा रामाच्या, बरोबर.
रामांच्या, हा त्या पण आपल्याकडे आहे, त्या मूर्त्या आहेत.
हो, हा,
श्रीरामाची मूर्ती पण आपल्याकडे 3 फुटापर्यंत अवेलेबल आहे.
ओके. अच्छा
त्या आपल्या पुढच्या महिन्यात येतील, 4-5 तारखेपर्यंत.
अच्छा, पुढच्या महिन्यामध्ये येणार आहे का ते आपण?
हां, चालू होतील.
ओके. तर बघा मित्रांनो, जर रामाचे पण तुम्हाला मूर्त्या पाहायला असेल तर इथे अवेलेबल आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारची मूर्ती तुम्ही इथे बुकिंग करू शकता. भाऊ आपल्याला लगेच तुम्हाला आणून देईल.
काय झालं?
तर इथे देखील मूर्ती तुम्हाला बघायला मिळेल. आतमध्ये याच्यामध्ये काय ठेवलेलं आहे?
हे डिस्प्ले म्हणून लावलेलं आहे.
अच्छा, डिस्प्ले म्हणून. ओके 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 ओके.
डिस्प्ले म्हणून लावलेला आहे, तर जेणेकरून आपलं काम दाखवलं आहे त्यांना मी. हे म्हणजे असं काम करून देतो.
अच्छा, म्हणजे हे तू स्वतः हाताने केलेलं आहे.
हो, स्वतः हाताने केलेलं आहे.
ओके, डिझाईन.
हे असं काम करून तुम्हाला डायमंड वर्किंग अशी करून भेटेल.
ओके, बघा तर मित्रांनो, खूप सुंदर असं त्यांनी डिझाईनमध्ये हे केलेलं आहे. बघा, गणपतीच्या मुकुटपासून तर पूर्ण त्याच्या मूर्तीच्या चरणापर्यंत पूर्ण डिझाईन केलेली आहे आणि बारीक बारीक खडे लावलेले आहे. तर अशा अशा मूर्त्या तो बनवून देतो. आणि इथे खाली देखील आहे.
या 2 फुटापर्यंत अवेलेबल पण आहेत आपल्याकडे.
अच्छा, तर हे मूर्ती आहे, हे 2 फुटापर्यंत आहे.
ओके, मस्त सुंदर अशी मूर्ती आहे बघा. हे पण शाडू मातीचेच आहे ना?
नाही, ह्या POPच्या आहेत.
POPचे. ओके, तर हे POPचे आहे बघा.
POPच्या आहेत. ह्या POPच्या आहेत. हे बघा, इथं पण एक फेटेवाली पण आहे,
ओके
सुंदर अशी फेटेवाली आहे.
ओके, तर बघा इथं फेटेवरती पण आहे, सुंदर असा फेटा आहे. आणि आता जस्ट योगेश भाऊ या गणपतीच्या मूर्तीला डिझाईन करीत होता आणि त्याला थोडंसं आपण डिस्टर्ब केलं <laughs> त्याबद्दल सॉरी. पण बघा आता तू काय करत होता ॲक्च्युली इथं डिझाईन?
मी याचं डायमंड वर्किंग करत होतो, हे पूर्ण डायमंड वर्किंग करत होतो.
अच्छा, ओके ओके ओके. बघा मित्रांनो किती सुंदर असं केलेलं आहे बघा त्यांनी.
हे याचं झालेलं आहे डायमंड वर्किंग.
तर त्याचं हे काम चालूच होतं.
सर्व आपलं डायमंड वर्किंग आहे, डायमंड येते सर्व.
ओके,
हे सर्व आपण इथं लावतो मुकुटाला वगैरे,
अच्छा,
हे काम असतं आपलं.
Okay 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 okay.
अजून याची सजावट खूप बाकी आहे, पूर्ण म्हणजे पूर्ण सजावट होणार मूर्तीला.
हां हां हां.
सोंडेवरती सजावट होणार. आणि जी ज्वेलरी झालेली आहे आपली, ज्वेलरी तर झालेली आहे पूर्ण, फक्त थोडाफार काम बाकी आहे ज्वेलरीचं पण.
अच्छा,
बाकी व्यतिरिक्त अजून काम होईल त्याचं पूर्ण.
ओके, अच्छा. तर बघा मित्रांनो, गणेशाच्या मूर्तीवरती असे खूप छान पद्धतीने तो ज्वेलरी डिझाईन करतोय वेगवेगळ्या रंगाचे, आणि जसं तुम्हाला पाहिलं असेल ते देखील तो बनवून देऊ शकतो तुम्हाला. तर नक्की या मित्रांनो इथे आणि कॉन्टॅक्ट करा भाऊला, योगेश भाऊला आपल्या. एक सुंदर अशी बघा फेट्यामध्ये लाल फेटा, आणि याचे पण डिझाईन करायचं असेल ना या मूर्तीच्या?
हो हो, डिझाईन बाकी करायचं आहे.
ओके.